नमस्कार शेतकरी मित्रांनो, ह्या गाभण म्हशी आहेत आपल्या गावाकडं, गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी चांगलं संगोपन करत होत मित्रांनो. आणि ह्या म्हशी परत वेळेला बी चांगलं दूध देतात. महाराष्ट्रातले बरेच शेतकरी बंधूंचा असा समज असतो की गाभण म्हशी आपल्याकडे जर गाभण राहिल्या परत वेळेला तर चांगलं दूध देत नाही, असं काय नाही मित्रांनो. आपले पाठीमागच्या 8-10 वर्षापासून आपण गाभण म्हशी ठेवतो आणि त्या परत वेतात तर परत चांगलं दूध देतात. त्यालासाठी फक्त तुम्हाला चांगलं मेहनत आणि चांगलं फीड वगैरे, कॅल्शियम वगैरे चांगलं द्यावं लागतं. बसायची सोय वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवल्या तर आपल्याकडे त्यासुद्धा म्हशी चांगलं दूध देतात. त्याच्यामुळं असं काही समज नाही की प्रत्येक वर्षी तुम्ही जाऊन हरियाणामधूनच म्हशी आणल्या पाहिजेत, त्याच म्हशी दूध देतात, हा गैरसमज आहे मित्रांनो. चांगलं संगोपन ठेवा तुम्ही तर नक्कीच तुमच्यासुद्धा म्हशी चांगलं दूध देतात. बघू शकता चंद्रिका पाठीमागं 7 महिन्याची गाभडली होती, तेव्हापासून 4-5 वेळेस आपण रिपीट झाली, म्हणजे 5 वेळेस रिपीट फिरली, गाभण राहत नव्हती. आता कन्फर्म चेक पास झाली. तब्येत वगैरे कशी आहे सांगा सगळ्यांनी. चंद्रिकाची तयारी एकदम टॉपची तयारी आहे. शिंगांची साईज वगैरे इकडे बागडे एकदम तगडी झालेली. आता दूध वगैरे काय नाही, पुठ्ठा वगैरे बघू शकता तुम्ही. आणि हाईट कंप्लीट टेपने मोजून 5 फूटच्या वर गेली. आता 6 दात झाली. दुसऱ्यांदा ज्यावेळेस गाभडली होती 7 महिन्याची त्यावेळेस 4 दात मध्ये होती. हट हट इकडं बघ, चेहरा वगैरे बघा. तर हा दाखवायचा पर्पज आहे मित्र. नवीन मॅट टाकलेत आणि जर मॅट खाली असतील, कोबा जर कडक असेल ना तर बसायला मोठ्या मशीनला ताण होतो, पायाला वगैरे लागतात, गुडघ्याला वगैरे जखमा वगैरे होण्याचे चान्सेस असतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही टाकू शकता मॅट पण. हरियाणा शक्ती कंपनीचे मॅट आहेत, चांगले मॅट आहेत. आपले कुठले डीलरशिप काय जाहिरात नाही, पण पाठीमागच्या 7-8 वर्षापासून हे मॅट वापरतो आपण. चांगल्या क्वालिटीचे मॅट आहेत आणि टिकून पण राहतात. काजल तर असं संगोपन जर केलं ना तर नक्कीच म्हशी चांगल्या दूध देतात. त्याच्यामुळं तो गैरसमज सगळ्यांनी काढून टाका मित्रांनो की आपल्याकडं म्हशी गाभण राहिल्या परत चांगलं दूध देत नाही. चांगलं दूध देतात, फक्त सोय चांगली पाहिजे. प्रत्येक म्हशीला मिनरल कॅल्शियम वगैरे सारखं चालू पाहिजे गाभणमध्ये सुद्धा, आणि डाईट चांगला पाहिजे, चारा वगैरे चांगला पाहिजे, फीड मॅनेजमेंट, तर नक्की चांगलं दूध देतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. इकडं बघ, पाठीमागं बघायची सुद्धा इच्छा नाही. तब्येत वगैरे बघा कशी झाली. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत नमस्कार.